Kolhapur च्या पंचगंगा मुक्तिधाम स्मशानभूमीत मोफत अंत्यसंस्कार होतात, पण त्याचवेळी या स्मशानभूमीत एक दानपेटी सुद्धा ठेवण्यात आली आहे, जेणेकरून अंत्यसंस्काराला आलेल्या कोणीही या दानपेटीत ऐच्छिक रक्कम टाकू शकतो. लाखो करोडो रुपये असलेले अनेक श्रीमंत Kolhapur आत आहेत, पण स्मशानाच्या दानपेटीत दमडी टाकण्याची इच्छा होत नाही. पण आपले अंत्यसंस्कार स्वकष्टाच्या पैशातूनच व्हावेत या उद्देशानं बोंद्रेनगर परिसरातील नृसिंह कॉलनीत राहणाऱ्या त्र्याहत्तर वर्षीय सदाशिव पाटील यांनी स्मशानभूमीतील दानपेटीत स्वतःच पाच हजार रुपयांची रक्कम टाकली होती. स्वावलंबनाचं हे अनोखं उदाहरण Kolhapur आतच पाहायला मिळतं. जन्म कुठेही हो, मृत्यू मात्र Kolhapur आतच यावा असं म्हटलं जातं आणि कारणही तसंच आहे. Kolhapur महापालिकेच्या वतीनं मृतदेहावर मोफत अंत्यसंस्कार केले जातात. त्यासाठी महापालिकेला दरवर्षी लाखो रुपये खर्च करावे लागतात. दुसरीकडे पंचगंगा स्मशानभूमीमध्ये एक दानपेटी आहे. आपल्या इच्छेनुसार यथाशक्ती या दानपेटीमध्ये कोणीही पैसे टाकू शकतो, ज्यातून महापालिकेवरचा खर्चाचा बोजा कमी व्हावा. आश्चर्य म्हणजे या दानपेटीत गेल्या काही वर्षात लाखो रुपये जमा होऊ लागलेत. मंगळवारी पंचगंगा स्मशानभूमीतील दानपेटी उघडण्यात आली. त्यावेळी गेल्या वर्षभरात सुमारे सात लाख रुपये जमा झाल्याचं उघड झालं. दानपेटीतील पैशांची मोजदाद करत असताना एक वेगळीच चिठ्ठी अधिकाऱ्यांना सापडली. त्यामध्ये पाटील नावाच्या एका वृद्धाच्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत होती. शिवाय पाच हजार रुपये आणि एक चिठ्ठी देखील होती. बोंद्रेनगर इथल्या नृसिंह कॉलनीत राहणाऱ्या सदाशिव उर्फ बापू पाटील यांनी आपल्या अंत्यसंस्कारासाठी स्वतःच या दानपेटीत रक्कम टाकत असल्याचं चिठ्ठीत लिहिलं होतं. आपल्या स्वकमाईची रक्कम आपल्या अंत्यसंस्कारासाठी वापरावी अशी सूचना या चिठ्ठीत करण्यात आली आहे. सदाशिव बापूंच्या या स्वावलंबनाच्या भावनेची कदर करून नगरसेवक ईश्वर परमार, माजी नगरसेवक अमोल माने यांच्यासह काही सहकाऱ्यांनी बापू पाटील यांचा यथोचित सत्कार केला. पूर्वी हलाखीची परिस्थिती असलेल्या बापू पाटील यांनी देवासाठी फुलं विक्री आणि हार विक्री करण्यास सुरुवात केली. अनेक कष्ट सोसून त्यांनी या व्यवसायात लोकांचा विश्वास मिळवला. आज त्यांची परिस्थिती उत्तम आहे. साने गुरुजी वसाहत, Mohite park, Nikam park, Tuljabhavani colony, Mangalwar Peth, Binkhambi Ganesh मंदिर परिसरात दररोज साडेचारशे हार आणि फुलांचे पुडे ते विकतात. दिवसभर त्यांच्यासह त्यांचं कुटुंब हार बनवण्याच्या कामात व्यस्त असतं. पहाटेच तिन्ही मुलं वेगवेगळ्या परिसरात जाऊन हार आणि फुलं पोहोचवतात. त्यातून त्यांच्या कुटुंबाची चांगली आर्थिक घडी बसली. पण आपला कुणावर भार पडू नये आणि आपल्या मृत्यूनंतर इतर कुणाला अंत्यसंस्कारासाठी खर्च करावा लागू नये या उद्देशानं त्यांनी काही महिन्यांपूर्वी पंचगंगा स्मशानभूमीत चालत जाऊन दानपेटीत पाच हजार रुपयांची रक्कम चिठ्ठीसह टाकली होती. या कृतीची चर्चा शहरभर होईल अशी कल्पना त्यांच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हती. मात्र बापू पाटील यांच्या या अनोख्या स्वावलंबनाची महापालिकेसह माध्यमांनी देखील दखल घेतली. मृत्यूनंतर देखील आपला भार कुणावरही पडू नये या प्रामाणिक भावनेतून त्यांनी केलेली कृती नक्कीच दखलपात्र आहे. B News साठी वृत्तसंकलन विभागासह प्रमोद भनगुत्ते.